Wadgaonsheri Samacharने ही दखल घेतली की स्मार्ट टॉयलेट आणि स्मार्ट कॅन्टीन हा उपक्रम महानगरपालिकेने चालवला आहे. म्हणजे संदीप सर ना, संदीप का एक महानगरपालिकेने हा उपक्रम चालवला आहे. आम्ही इथं बोललो की हे सर्वांना लागू आहे का, ज्या जे फाउंडेशन आहे, ट्रस्ट आहे, यांनी समजा आपल्याला विनंती केली की आम्ही पण स्मार्ट टॉयलेट टाकू आणि कॅन्टीन टाकू, तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही आम्हाला जागा दाखवा, आम्ही त्या ठिकाणी 25 लाखाचं बजेट ही महानगरपालिका देणार, प्लस पाणी पण देणार. हा का, आम्ही बोलल्यानंतर इथं कडी लावण्यात आली, म्हणजे हे बंद करण्यात आलं. हे असं का बंद चालू बंद चालू, यांनी पाठपुरावा केला आहे, संपूर्ण माहिती घेतली, आयुक्तांनी इथं ओपनिंग केली, पण बंद काय केलं जेणेकरून नागरिकांची इथं हाल होतील. कारण इथून मॉल पण बराचसा लांब आहे आणि इस्कॉट पण लांब आहे, तिथं बाथरूम वगैरे आहेत, तिथं लोकांना जाण्यासाठी तकलीफ होणार. पण इथं जे बाथरूम केलेत स्मार्ट बाथरूम, त्याच्यासाठी तर लोकांना जायला पाहिजे ना. पण इथं पण
आहे ना, करा ना चालू.
Wadgaonsheri Samacharमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो vimannagar चौकामध्ये, vimannagarच्या युटर्न चौकामध्ये. इथं हे जे आत्ताच आयुक्त साहेबांनी जे ओपनिंग केलंय स्मार्ट पब्लिक टॉयलेट महानगरपालिकेचा हा उपक्रम आहे. खरंच हा उपक्रम चांगल्या पद्धतीचा आहे. आपण टॉयलेट पण बघू शकता, तर टॉयलेट दाखवा. ए बाबा थांब थांब थांब. टॉयलेट एकदम सुसज्ज, एकदम छान पद्धतीने टॉयलेट बनवलेत. किती टॉयलेट आहेत इथं? कोण आहे?
हे सांगतो दीपकजी इथले.
मी इकडचा पूर्ण, माझं नाव दीपक वनखंडे आहे.
आपलं नाव सांगा आणि इथं काय काम करता.
हे पूर्ण कॉन्ट्रॅक्टर काम जे आहे ते आम्हीच आहे. या कामाचे पूर्ण काम आम्ही संपूर्ण पूर्ण केलेलं आहे.
अच्छा,
टोटल इथं पुरुषांना 3 सीट आहेत, महिलांसाठी 3 सीट आहेत आणि एक चेंजिंग रूम पुरुषांमध्ये, एक चेंजिंग रूम महिलांमध्ये आणि प्लस 2 युरिनल आहेत ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक. इथं कॅमेरे सिस्टीम वगैरे नाही, बाहेर आहेत.
कॅमेरा बाहेर आत नाही, बाहेर बाहेर कंपाऊंड पूर्ण प्लॉटला असेल आणि एक तृतीयपंथींसाठी एक सीट आहे आणि एक अपंगांसाठी.
अच्छा, तर आता समजा इथं काय फीज वगैरे काय असणार आहे? फीज नाही.
महिलांसाठी पूर्ण फ्री आहे, पुरुषांसाठी मुतारी पण फ्री आहे, फक्त संडासाचे 5 रुपये पुरुषांसाठी.
ना सर, हे चेंजिंग रूम.
हा, चेंजिंग रूम.
हे चेंज, कोणाला कपडे वगैरे बदलायचे असते, कोणाला कपडे चेंज करून कुठे बाहेर जायचं असतं, इथं बदलून आपलं ते जाऊ शकतं.
स्पोर्ट्सवाले
अच्छा, हे संस्था कुणाची आहे?
हे आमचीच आहे,
कुणाची पण?
म्हणजे आमच्या संस्थेचं नाव परोसा आहे, परोसा सोल्युशन्स लिमिटेड.
अच्छा, एक मिनिट, बाहेर येऊया आपण.
हे बघा, हे
हा, हे घे.
हो, माझी मला
थांब थांब.
त्यांना माहिती आहे
महानगरपालिकेने आपल्याला आयुक्तांनी हे इथं काय केलंय?
नगरपालिकेचं हो. हे आपलं कॅन्टीन टाईप आहे थोडंसं.
कॅन्टीन. हे जरा खोल ना, ही कॅन्टीन आहे. जरा कॅमेरा आतमध्ये फिरव. म्हणजे आयुक्तांनी असं परमिशन दिलंय, टॉयलेट बांधा आणि कॅन्टीन टाका, बरोबर आहे. आणि जे साफसफाई आपल्याकडे राहणार पण फ्रीमध्ये नाहीये, त्याचे 5 रुपये घेणार आहेत आपण बाथरूम.
हे साफसफाई पूर्ण आमच्याकडेच असणार आहे.
हा, 5 रुपये घेणार आहेत, है ना.
पूर्ण टॉयलेटच फ्री आहे. 5 रुपये ते फक्त संडासाचे.
संडासाचे 5 रुपये घेणार आहेत. पाण्याची व्यवस्था काय आहे, कुठून घेतली?
पाण्याची आपलं पुणे महानगरपालिकेचं पाणी
पुणे महानगरपालिकेचं पाणी आहे. पुणे महानगरपालिकेने यांना परमिशन दिलंय, प्रत्येकाकडून 5 रुपये घ्यायचे, तरी पण कॅन्टीन टाकली. म्हणजे आयुक्त साहेबांनी असं हे केलंय की बाथरूम टाका, स्मार्ट बाथरूम टाका आणि कॅन्टीन चालू करा. हे महानगरपालिकेचा उपक्रम आहे, खरंच चांगल्या पद्धतीने आहे.
महिलांसाठी पूर्ण फ्री आहे बरं.
हा,
महिलांना पूर्ण फ्री, महिलांना तुटेपंती,
महिलांसाठी पूर्ण फ्री आहे.
महिलांसाठी फ्री आहे,
तुटेपंती अपंगाचा फ्री, फक्त पुरुष
बंदी, अपंग,
अपंगासाठी, फक्त पुरुषांसाठी
5 रुपये फक्त बाथरूम.
पुरुषांचं पण तरी फ्री आहे.
मुतारी तर आहेच फ्री आहे, आणि बाथरूमला 5 रुपये, बरोबर.
तरी पूर्ण ते नाही सारखंच आहे.
वरती पण काय बघा ना,
वरती काय आहे? आपण वरती बघू काय आहे ते. हे मला वाटतं हॉटेल, हा
नेट वगैरे फ्री, नेट वगैरे बसायला येणार, टेबल येणार आहे आणि बसून गप्पा, हा बसून खाऊ शकता.
टेबल येणार, म्हणजे हॉटेल स्नॅक्स वगैरे इथं बसून खाऊ शकता.
वर गप्पा नेट फ्री.
हा, म्हणजे इथं स्नॅक्स वगैरे बसून खाऊ शकता, ज्यांना खायचं ते.
हे झाडाच्या कुंड्या वगैरे आहेत.
हा, व्यवस्थित बनवलंय जेणेकरून यांचा धंदा पण चालेल आणि समाजसेवा पण होईल. या दोन्ही पद्धतीने.
आधुनिक digital India, digital Bharat, digital Bharat, digital toilet.
हा, डिजिटल इंडिया, डिजिटल टॉयलेट आणि डिजिटल कॅन्टीन हा असा तिन्ही उपक्रमात. पण मला असं वाटतंय की याच्यामुळं जे इथं फुटपाथवरती जे धंदा करतात, इथं समोरच हे आहे फिनिक्स मॉल आहे, फिनिक्स मॉल आहे, अजून इथं काय मारुती शोरूम आहे, आणि हे महत्वाची जागा होती. ह्या ठिकाणी हा जो उपक्रम घेतलाय की डिजिटल टॉयलेट आणि डिजिटल कॅन्टीन हा उपक्रम इथं घेतलाय, जेणेकरून इथं पण बसून लोक खाऊ शकतात. आपण आयुक्तांना विचारू, सहाय्यक आयुक्तांना विचारू की हा उपक्रम हे सर्वांना लागू आहे की फक्त एकाच संस्थेला लागू आहे. आपण खाली जाऊया. आप मिनिट, आपण स्थानिक आहेत का?
नमस्कार, मी फुलचंद मुरलीधर मस्के, सामाजिक कार्यकर्ता आहे, मोहल्ला कमिटी सदस्य आहे. आम आदमी पार्टीचा प्रभाग क्रमांक 3चा अध्यक्ष होतो. आता मी राजीनामा दिला आहे पक्षाचा.
अच्छा, आपण हे जे टॉयलेट बांधलंय स्मार्ट पब्लिक आणि टॉयलेट नाही का, स्मार्ट पब्लिक टॉयलेट महानगरपालिकेने, आपल्याला काय वाटतं?
चांगला उपक्रम आहे पुणे महानगरपालिकेचा की आता आपला भारत जसा डिजिटल होतोय, आधुनिकीकरण चाललंय, डिजिटल इंडिया चाललंय, सगळ्या क्षेत्रामध्ये डिजिटल चाललंय, तर टॉयलेट बी डिजिटल होणे ह्याला माझा विरोध नाही. AC toilet असेल तर ठीक आहे, चांगला उपक्रम आहे की, पण मेन त्याचा म्हणजे काय आहे की घाण झाली नाही पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि ते वास्तू जेवढा खर्च केला आहे त्याचा व्यवस्थितपणे निगराणी राखली पाहिजे, हे महत्त्वाचं
अच्छा, हे टॉयलेट स्मार्ट टॉयलेट तर बनवलंय, पण बाजूला कॅन्टीन बनवली, आपल्याला काय वाटतं?
आहे. कॅन्टीनला माझा विरोध आहे. ॲक्च्युली हे जे इथं टॉयलेट झालेलं आहे ते मोहल्ला कमिटीच्या ग्रुपमध्ये ज्या मिटिंगा असतात त्यामध्ये लेखी अर्ज आणि तोंडी मी सांगितलं होतं की vimannagar मध्ये एकच टॉयलेट आहे, ते सिम्बॉसिस गार्डन या ठिकाणी आहे, तर ते आपल्याला खूप लांब पडतं आहे. हे मेन vimannagar, गणपती चौक, श्रीकृष्ण हॉटेल, दत्त मंदिर या भागातील व्यापारी लोक, पतारी लोक, इंटरव्ह्यूसाठी जे लोक येतात त्या लोकांना इथं टॉयलेटची व्यवस्था नाही आहे. तर मी आग्रही एक वर्ष मागणी करत होतो आणि माझ्या मागणीची दखल घेत आज या ठिकाणी टॉयलेट झालेलं आहे. या गोष्टीचा मला खूप आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय. आणि
टॉयलेटचं नाही, मी कॅन्टीनचं बोलतो.
कॅन्टीनला माझा मी कधी पाठिंबा दिलाच नाही, कॅन्टीनसाठी माझा विरोध आहे. माझी मागणी टॉयलेटची होती.
आता इथं जवळच फिनिक्स मॉल आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर टॉयलेट आहेत, सर्वसामान्यांना सगळ्यांना जाता येतोय. ठीक आहे, इथं मारुती शोरूम आहे, इथं पण टॉयलेट आहेत, इथं पण सर्वांना जाता येतं. इस्कोट आहे, इस्कोट आहे ना, ते इस्कोट आहे, तिथं पण सगळ्या फ्लोअरवरती टॉयलेट आहे, तिथं जाता येतंय. ठीक आहे, पण इथं टॉयलेट का बांधावा? इथं मला वाटतं कित्येक संस्थेनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वाचनालय व्हावा, जेणेकरून इथं जे IT पार्कला जे मुलं येतात त्या मुलांना इथं काहीतरी शिकायला भेटेल. त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही का, वाचनालय होणे यासाठी तर मी आग्रही आहे, वाचनालय झालं पाहिजे. आता हे कुठे
कधी झालं पाहिजे? आता टॉयलेट झाल्यानंतर, टॉयलेट झालं, कॅन्टीन झाली, पण आता जे वाचनालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे वाचनालय होणार होतं ते कुठं होणार?
कुठे आपण जो प्रश्न विचारला आहे त्याबद्दल मला एवढं काही इथं जे वाचनालय होणार होतं का नाही हे मला माहीत नाही, पण मी महानगरपालिकेकडे अशी मागणी केली होती की दत्त मंदिर चौक, श्रीकृष्ण हॉटेल, गणपती मंदिर या ठिकाणी कुठं तर महानगरपालिकेने जागा बघून तिथं टॉयलेट बांधलं पाहिजे. फिनिक्सच्या बाहेरच
टॉयलेटचं नाहीये, मी वाचनालयाचं बोलतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे वाचनालय इथं करायसाठी भरपूर संस्थेनी पाठपुरावा केला, लेटर दिलं, पण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जे वाचनालय आहे त्याला दुजारा देऊन इथं टॉयलेट बांधले. आपल्याला काय वाटतं? आपलं नाव सांगा. आणि
मी बाळासाहेब शिंगाडे, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहराध्यक्ष.
आज ह्या ठिकाणी जे आयुक्त साहेबांनी उद्घाटन केलंय, आम्ही त्याचा
टॉयलेटचं केलं का कॅन्टीनचं केलं?
तोच नेमका संभ्रम आहे की त्यांनी अनधिकृत जे कॅफे आहे किंवा जे दुकान आहे त्याचं उद्घाटन केलं का शौचालयाचं केलं? कारण दाखवलं शौचालय आणि उद्घाटन केलं अनधिकृत दुकानाचं.
सर्वसामान्य कार्यकर्ते जे असतात, जे उपक्रम घेतात भरपूर ठिकाणी, त्या ठिकाणी समजा आयुक्तांना जर बोलवलं तर आयुक्तांना टाइम असतो का, येतात का? पण इथं कॅन्टीन आणि टॉयलेटच्या याला आलेत. ठीक आहे, तर आपल्याला काय वाटतं, म्हणजे कशाचं ओपनिंग झालं तुमच्या हिशोबाने?
हे सर्व संगमताने ऑलरेडी ठरलेलं आहे. ही सर्व वरून जे बीजेपीची खेळी आहे त्यांची ही खेळी आहे की जनतेला मूर्ख कसं बनवायचं, त्यातला हा एक नवीन उपक्रम आहे. ह्याच्या अगोदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने असे शौचालयाचे सर्व उद्योग करोडो रुपये जे पाण्यात गेले त्याचा पाठपुरावा करून ते जनतेसमोर आणला होता, परंतु त्याला पुढे काही नेता आला नाही. तसंच हाही एक उपक्रम फसवा उपक्रम म्हणतात त्याला, माननीय राजसाहेब ठाकरे असं म्हणतात की कागदोपत्राशिवाय काही बोलू नका. तसं आज आम्ही जे साहेबांना निवेदन द्यायला आलतो, परंतु साहेबांनी घाईघाईमध्ये फक्त 2 मिनिटांमध्ये रिबीन कापली आणि काढता पाय घेतला, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना विरोध करणारच होती आणि ह्याच्या पुढेही त्यांच्या या दुकानाला आमचा विरोधच आहे, शौचालयाला विरोध नाही. जर का फिनिक्स सारखी 5 स्टार मॉल शेजारी असताना लोक कारमध्ये आतमध्ये मॉलमध्ये जातील का पहिलं इथं शौचालय करून मग मॉलमध्ये जातील, हा प्रश्न आहे. आणि आमचे जे उपायुक्त आहे ह्यांना त्यांच्याच सिस्टमनी अंधारात ठेवून इथं आणलं आणि काहीतरी उद्घाटन करायचं म्हणून केलं. पण साहेबांना माझी विनंती आहे की अगोदर उपक्रमाची माहिती घ्या आणि मग त्या उद्घाटनाला जावा, कारण उपक्रम एक आणि उद्घाटन एक, आणि त्यांनी जे कार्यक्रम केला ते चुकीचा केलेला आहे. येणाऱ्या भविष्यकाळात ज्या माझ्या पथारीवाल्यांवरती अन्याय झालेला आहे त्यांना आम्ही न्याय द्यायचं काम करणार आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून, आणि लवकरच ह्या दुकानाला टाळा कसा लागल हे आम्ही पाहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐका ना 2 मिनिट, इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे वाचनालयाला जे लोकांनी बऱ्याचशा यांनी हे केलं होतं की जे IT टावरमध्ये जे बाहेरून विद्यार्थी आलेत कामगार आलेत, त्यांना 2 मिनिटासाठी विश्रांती भेटल आणि बाबासाहेबांच्या पुस्तकामधून ज्ञान भेटल, त्याच्यासाठी बऱ्याच जणांनी इथं वाचनालय व्हावा म्हणून अशी विनंती केली होती. पण इथं काय झालं, स्मार्ट पब्लिक टॉयलेट आणि स्मार्ट हॉटेल का, बरोबर आहे ना? मग हे स्मार्ट हॉटेल झालंय का स्मार्ट टॉयलेट झालंय, पण त्याचे 5 रुपये घेणार आहेत, फी 5 रुपये घेणार आहेत,
शौचालय मोफत असतं, मग हे 5 रुपयाचा विषय कुठून आला?
पाणी महानगरपालिका देणार आहे,
हा, पाणी महानगरपालिका देणार, लाईट महानगरपालिका देणार, सगळी सुविधा महानगरपालिका पुरवणार आणि यांनी पैसे कमवायचे आणि आमच्या नागरिकांनी ह्यांना पैसे द्यायचे आणि ह्यांच्या संस्था मोठ्या करायच्या. म्हणजे डिजिटल इंडियामध्ये
टॉयलेट बांधा आणि हॉटेल टाका.
थोडक्यात की व्यसनाधीन लोकांनी इथं यावं, सिगरेट ओढावं, ज्यांना सिगरेटच्या ह्याच्यावरती लिहिलेलं आहे की आरोग्यास धोका, म्हणजे यांनी शौचालय करता करता सिगरेट ओढावी आणि लवकर मारावं, पण आमच्या बाबासाहेबांची पुस्तकं वाचू नये, ह्यांचाच हा उपक्रम आहे.
धन्यवाद.
पाणी तर करू ना टॉयलेट.
एसी शौचालय अहो, आम्हाला एसी शौचालय नकोय, परंतु हवे त्या सुविधा तर द्या आम्हाला. कारण सुविधा न देता असंख्य खड्डे आहेत, असंख्य ठिकाणी कचरा आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही आणि ह्यांना एसी शौचालय पडले, ते पण 5 रुपये देऊन शौचालय करायचं. मग लोक म्हणतील तिकडे शेजारी जाऊन उघड्यावर शौचालय करायला काय हरकत आहे आणि कोण पकडणार आहे? म्हणजे तुम्ही जाणून बुजून एखाद्या संस्थेला शौचालय द्यायचं आणि शौचालय चालत नाही म्हणून मग इथं दुसरी बिल्डिंग बांधायची, हाच उपक्रम आहे तुमचा.
Wadgaonsheri समाजाची बात केल्याबद्दल धन्यवाद.
चला.
आपण पाहिलंय.